श्री. बबनराव जाधव. श्री. बबनराव जाधव हे मूळ साताऱ्यातील वाईचे. गेली पस्तीस वर्षापासून पालघरमधील बोईसर येथे वास्तव्य. त्यांनी बी कॉम नंतर डिप्लोमा इन एच आरमधून पोस्ट ग्रॅज्युएशन केले आहे. त्यानंतर त्यांनी मुंबई येथे Khadi Bhavan, A C C cement, I B M येथे सहा वर्षे सेवा दिली. त्यानंतर बोईसर येथे जे एस डब्ल्यू स्टील कंपनीत सन एकोणीसशे नव्वदपासून सन दोन हजार वीसपर्यंत एकतीस वर्षे सेवा केली. वरिष्ठ व्यवस्थापक पदावरून सेवानिवृत्त. उत्कृष्ट कामामुळे पुन्हा जे एस डब्ल्यू एनर्जीमध्ये कार्यरत. त्यांना समाजकार्याची प्रचंड आवड आहे. पश्चिम महाराष्ट्र सामाजिक संस्थेत अध्यक्ष म्हणून गेली पाच वर्षे ते कार्यरत आहेत व विश्वस्त म्हणून आजही कार्यरत. संस्थेला आर्थिक निधीसाठी सन दोन हजार दोनपासून नाट्य आयोजन करून आजपर्यंत त्यांनी तेवीस लाख रुपयांचा प्रचंड निधी जमा करून दिला आहे. व्यवस्थापकीय क्षेत्रात कार्यरत असलेली All India Management Association Delhi यांच्याशी संलग्न असलेल्या तारापूर मॅनेजमेंट असोसिएशनचे ते सेक्रेटरी व चार वर्षे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कार्य. भगीरथ उत्कर्ष मंडळ बोईसरचे ते बारा वर्षे अध्यक्ष आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशनशी संलग्न पालघर डहाणू तालुका स्पोर्ट्स असोसिएशनचे कार्यकारी समिती सदस्य, Boisar citizen forum Boisar committee सदस्य, जे एस डब्ल्यू स्टील कर्मचारी पतसंस्था जनरल सेक्रेटरी म्हणून पंधरा वर्षे उल्लेखनीय कार्य. सन दोन हजार एकपासून मराठा समाजासाठी सदैव कार्यरत. सन दोन हजार सोळामध्ये मराठा क्रांती मोर्चा पालघर जिल्हा आयोजनामध्ये पुढाकार व यशस्वी आयोजन. शिवजयंती, राजमाता जिजाऊ जयंती, छत्रपती संभाजी महाराज जयंती या उत्सवाचे उत्कृष्ट आयोजक. अनेक ठिकाणी पूरग्रस्तांना मदत कार्यात अग्रेसर. पालघरमधील अनेक शाळा कॉलेजेसमध्ये मार्गदर्शन त्यांनी केले आहे. आज सर्वच स्टार सामाजिक कार्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.